बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करतात बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया असणारे ते थोर नेते होते जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही बाबासाहेब म्हणजे आमचं जीव की प्राण आहे तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी त्यांच्या विचारासाठी लढत राहू काँग्रेसचा जाहीरनामा काय सामाजिक समृद्धता किंवा एक सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व करणारं दिसत असं भाजपाचं दिसत भाजपचं त्यांचं ते त्यांचं तसंच असणार ना आमच्या सामाजिक समतेचा विचारच आम्ही मांडत आलो आतापर्यंत आणखी एक महत्वाची घटना आज सोलापूरमध्ये घडती आहे धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत पुन्हा येत आहेत दोन हजार तीनमध्ये आपण सोबत होतात पुन्हा यायला काही काळात त्यांचा पुन्हा ये का सोबत येत आहे दिवस ये। मला वाटतं आज हे क्रांतिकारी अशा प्रकारचा दिवस आहे आमच्या पक्षाच्या दृष्टीनं शरदरावजी विजयसिंग मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी सहयोग देतात ही अतिशय महत्वाची घटना बारामती आणि सोलापूर वर चमत्कार दिसेल म्हणजे जरूर दिसेल